नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आहोत एक अशा यात्रेवर की ज्या यात्रेचं स्वप्न मी फार दिवस बघत होतो, पण काही कारणास्तव जमत नव्हतं. आणि ह्या वर्षी साई आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित केलेली cycle यात्रा जी आहे कांदिवली ते शिर्डी दरवर्षीप्रमाणे आयोजित केली आहे. त्याचे संस्थापक जे विशाल राणे आहेत त्यांचा हा उत्कृष्ट असा उपक्रम आहे. त्या उपक्रमाला आज आपण त्यांच्यासोबत आहोत आणि या यात्रेचा पहिला दिवस आहे आज. तर मित्रांनो, यात्रा कशी होते, त्याचा कुठे कुठे थांबलं जातं, नाश्ता कुठे होतो, कसं नियोजन असतं, हे सगळं आपण बारकाईने बघणार आहोत. आणि साईबाबाच्या दर्शनासाठी आपण जाणार आहोत. तर हे सगळं करताना ज्या काही गमती जमती आहेत त्या सगळ्या आपल्यासोबत राहून पहा. चला, दिवस पहिला, कांदिवली ते शिर्डी cycle यात्रा.
शांत होत जातो तुझ्या चरणी शांत
गणपती बाप्पा, गुरु साईनाथ महाराज की, घाटन देवी माते की, सच्चे दरबार की, गाव देवी माते की, बोल बजरंग छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, हर हर.
नमस्कार आणि जय शिवराय मित्रांनो. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका खास प्रवासावर, cycle ने कांदिवली ते शिर्डी. हा प्रवास होता थोडा कठीण, पण खूपच अस्मरणीय असा. चला सुरू करूया या रोमांचक सफरीची गोष्ट. सकाळचे पाच वाजले होते, अंधार अजून काहीसा होता, पण आमची cycle ची टोळी तयार होती. गावदेवीचे दर्शन घेऊन तिच्या जीवावर आमच्या सुरक्षेची काळजी सोडून आम्ही सर्व आमच्या मंडळ प्रमुख विशाल राणे व त्याचे निर्देश व नियम ऐकून आमच्या ह्या मैत्री आणि भक्ती यात्रेला सुरुवात केली.
प्रार्थनेच्या शब्दांना दिला अर्थ साई, तुझ्याशीच नात लागत. तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो.
साई माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार, अवतार. आई माते गावदेवी माते, आज तुझ्या कृपा आशीर्वादाने, आज तुझा आशीर्वाद घेऊन साई आधार प्रतिष्ठान संस्थेचे आज सर्व सदस्य तुझा आशीर्वाद घेऊन आज श्री क्षेत्र शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला जात आहेत आणि ते पुन्हा स्वगृही येणार आहेत. पण तू आई आई माते तुझा आशीर्वाद या सर्व लेकरा बाळांना राहून दे. काही विघ्न असेल तर ते विघ्न दूर करा आणि आम्हा सर्व लेकरांना सुखरूप शिर्डीमध्ये घेऊन जाणे, सुखरूप पुन्हा तुझ्या सुगृह घेऊन घेऊन ये. आमच्यासोबत आई तूही चल आणि आम्हाला सुखरूप घेऊन सुखरूप घेऊन ये. केलेली सेवा मान्य करून घे, की दिलेल्या मान्याचा खणा नारळाची ओटी मान्य करून घे आणि तुझी कृपादृष्टी अशीच साई आधार प्रतिष्ठान सर्व लेकरा बांधून दे. आई गावदेवी माते की, घाटनदेवी माते की, सच्चे दरबार की, सद्गुरु साईनाथ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, बोल बजरंग छत्रपती शिवाजी महाराज की.
शांत होत जातो.
गणपती बाप्पा, सद्गुरु साईनाथ महाराज की.
माझ्या श्वासातल्या ओव्या नाल पेटली, जिथ जिथ वाकतो माथा तिथ तिथ तुझी मूर्ती दिसते.
पहिला टप्पा म्हणजे ठाणेपर्यंत पोचायचं होतं. रस्त्यावरील गार वारा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि सूर्योदयाचा अद्भुत दृश्य ही गोष्ट शब्दात सांगता येणार नाही, ती अनुभवावी लागते. सगळे विचार, सगळे दुःख जणू cycle च्या पॅन्डलला जशी लात मारून पाठी पाडत होतो आम्ही. फक्त एकच ध्यास, त्या साईचे दर्शन.
आता आम्ही Thane क्रॉस केलाय, ठाण्याला पोहोचलो आता. आता या ठिकाणी एक पंधरा वीस मिनिटाचा ब्रेक असेल, मस्त नाश्ता करू आणि त्यानंतर पुढच्या ठिकाणासाठी आम्ही मार्गस्थ होऊ. आता डायरेक्ट भेटू आपण शहापूरमध्ये जवळपास एक वाजता, तिथे जेवायचं असेल.
जय साई.
चला, ओम साईराम.
मध्ये मध्ये मंडळाची सदस्य पाणी घेऊन रस्त्यावर उभी असल्याने पाण्याची कमतरता मात्र जाणवली नाही. पहिला टप्पा म्हणजे मुलुंड चेकनाका. येथे मनसोक्त विविध पदार्थांचा आस्वाद घेता घेता सूर्योदय झाला. मस्त चहा, नाश्ता आणि गप्पा टप्पा. आता दुसरा टप्पा म्हणजे जेवणाचा, शहापूर.
धुपाऱ्यातलं तुझं अस्तित्व संपत
रुद्रा कॅटरस
लोणाड
लोणाडचे रुद्रा कॅटरस कांदिवली ते शिर्डी पदयात्रा cycle यात्रामध्ये मध्ये गाव पडतं त्यांचं आणि ते स्पेशली मला भेटायला आले लोणाडमधले रुद्रा कॅटरस.
भेट झालेली आहे. लोणाड
शरद भाऊ, शरद शेठ.
नक्की भेट द्या, नक्की भेट द्या कधी आल्यावरती.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. कांदिवली ते शिर्डी पदयात्रा करताना मध्ये लोणाडे गाव लागतं आणि तिथे दोन युट्यूबर मिळाले. एक शरद शेठला तुम्ही ओळखता, दुसरा निलेश. निलेशला बहुतेक सगळेजण ओळखतात, जसं शरदला ओळखतात. शरदच्या चॅनलचं नाव आहे रुद्रा कॅटरस आणि निलेशने आता चॅनलचं नाव चेंज केलं आहे, निलेश व्लॉग आहे ना, निलेश व्लॉग्स. तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. Thanks. आणि या साईडला कधी येणं झालं तर दोघांपैकी कुणालाही कॉन्टॅक्ट करा, दोघे भेट.
आमची जेवणाची एक टीम आधीच पुढे जाऊन जेवणाची तयारी करण्यात मग्न होती. मंडळाच्या सदस्यांची होणारी धावपळ आणि नियोजन इतकं उत्तम की सर्वांना सकस आणि उत्तम असा आहार मिळाला. आता पुढचा टप्पा म्हणजे घाटमदेवी. जसजसे आम्ही पुढे जात होतो तसतसे रस्त्यावरील चढउतार वाढत होते. थोड्या वेळानंतर ऊन वाढायला लागलं आणि थकवा जाणवायला लागला. पण मित्रांमध्ये एकमेकाला दिलेल्या प्रोत्साहन, आधार आणि शिर्डी गाठायची जिद्द आम्हाला पुढे नेत होती. वाटेत डोंगराळ प्रदेश, हिरवीगार शेतं आणि छोट छोट्या गावातील साधेपणा पाहायला मिळाला. प्रत्येक गावातील लोकांचे जय साईराम म्हणत स्वागत करणं, त्यांच्या आपुलकीनं पाणी देणं यामुळे आमच्या प्रवासाला एक नवीन हुरूप मिळाला.
आजच्या दिवसाचा शेवटचा टप्पा म्हणजे घाटनदेवी.
गाभाऱ्यातल्या घंटांची सावली माझ्या श्वासातल्या ओव्यानाल पेटली. जिथ जिथ वाकतो माथा तिथ तिथ तुझी मूर्ती दिसते.
पोचलोय मी आता कसारा घाटामध्ये आणि ट्रॅफिक तुम्ही बघताय. मला वाटतं अर्धा एक तास अजून इकडे जाईल मला. भयंकर ट्रॅफिक आहे. त्यामागे पूर्ण ट्रॅफिक जाम. देव जाणे काय झालंय, पण पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. अल्टिमेट ही परिस्थिती आहे, पूर्ण पूर्ण रस्ता जाम. हा बघा, डबल वाटतंय ही सगळी लोक कधी निघणार आणि कधी पोहोचणार देव जाणे बुवा. हा बघा पूर्ण रस्ता ब्लॉक.
मंदिर, मंदिराचा कळस नजरेस पडला आणि आनंदाचा श्वास घेतला. जाताच हातपाय धुवून भजनाची सुरुवात. भजनामध्ये मग्न होऊन आरती घेऊन पाय आता भोजनाकडे वळले. मनसोक्त भोजन करून दिवसभराच्या आपल्या आपल्या अनुभवांची चर्चा सुरू झाली. गप्पा टप्पा करत कधी झोप लागली समजलंच नाही.
तुला कसा रे विसरू विठोबा, तुला कसा रे विसरू विठोबा, तुला कसा रे विसरू विठोबा, तुला कसा मी विसरू विठ्ठला, तुम्हाय वीर करू विठ्ठल देवा, तुला कसा रे विसरू विठ्ठला, तुम्हाय वीर करू विठ्ठल देवा, तुला कसा विसरू.
आधार प्रतिष्ठान संस्थेचे खंदे असे कार्यकर्ते आणि या वारीतील प्रमुख सायकलवीर एक विनायक आणि साई आज यांचा सहा डिसेंबर रोजी वाढदिवस आहे. एकदा आपण जोरात टाळ्या वाजवून त्यांना वाढदिवसाच्या ठिकाणी शुभेच्छा देऊया. सद्गुरू साईनाथ स्वामी समर्थ त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि त्यांच्या हातून असंच लोककार्य पार पडावं ही साई आधार प्रतिष्ठानच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो मंडळाच्या वतीने जो त्यांना एक गोड भेट म्हणून केक आणलाय तो त्यांनी कटिंग करून या ठिकाणी हा सोहळा साजरा करावा. दिवस यावा वाढदिवस आमच्या विनायकचा, पुन्हा पुन्हा हा दिवस यावा वाढदिवस आमच्या साईचा, तुम्ही हसत खेळत राहा हीच आमच्या मनाची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माटल आज त्यांना पॅरालिसिससारखा आजार असताना सुद्धा आज त्यांनी आजच्या या वारीचा दोन हजार चोवीसच्या cycle वारीचा श्री क्षेत्र शिर्डीचा पहिला टप्पा यशस्वी पार केला. एकदा योगेशसाठी जोरदार टाळ्या.
संध्याकाळच्या धुराशी बोलतो, दीपांच्या ज्योतीशी मैत्री करतो, शिर्डीच्या वाऱ्या सांगतो कथा साई तुझं नाव पुकारतो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी
विश्वास ठेवा, पूरक साधनं नसतानाही झोप अगदी गोड लागली. आजचा दिवस असा समाप्त झाला. जय साईराम.
याचसोबत आमचा पहिला दिवस संपलाय आणि आता झोपतोय.
शांत.
उद्या सकाळी पुन्हा भेटू.
नाही नाही, इकडे असं
राणे साहेब, गुड नाईट. राणे,
काय देतोस काय?
ओम साईराम.
ओम साईराम.
काय देतोस काय? उद्या यायचं ना सकाळी?
याचबरोबर आपला दिवस पहिला संपला. आता उद्या भेटू.
पाहिजे ना इंग्लिशवाले?